श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांचे अनुभव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला नाशिकच्या एका स्वामी सेवेकरी दादांना स्वामींचा आलेला अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. दादा म्हणतात, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझे नाव विश्वास देशपांडे. मी तुम्हाला मला आलेला स्वामी समर्थांचा अनुभव सांगणार आहे. स्वामी भक्त हो, मी जेव्हा भगवान धन्वंतरीच्या फोटोला नमस्कार करतो तेव्हा भगवान धन्वंतरीच्या शेजारी मला सद्गुरू परमपूज्य मोरे दादांचीही मूर्ती दिसते. जेव्हा जेव्हा भगवान धन्वंतरीची मूर्ती समोर येते तेव्हा तेव्हा भगवान धन्वंतरी शेजारी सद्गुरू परमपूज्य मोरे दादांची ही मूर्ती माझ्या नजरेसमोर येत असते. मी दोघांनाही हात जोडतो. इतका माझ्या दृष्टीने दोन्हींचा घनिष्ठ संबंध आहे. तर ही गोष्ट आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर मधली. त्यावेळी काही कारणाने सद्गुरू परमपूज्य मोरे दादा एका आठवड्यात दोन तीन वेळा आमच्या दवाखान्यात आले होते. एकदा थोडा वेळ थांबून त्यांनी कुलदैवत, कुलदेवता, नित्यसेवा याबद्दल चौकशी केली. माझ्या सासूरवाडीची भटमंडळी पावसच्या स्वरूपनंदाच्या अनुग्रहित असून त्यांची नित्य प्रार्थना आम्ही रोज सायंकाळी म्हणतो. तसेच त्यांनीच लिहिलेली भावार्थ गीता गीतेबरोबर नियमित वाचतो असे सांगून आम्ही त्यांना नित्य प्रार्थनेची पुस्तिका दाखविली. ती पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. प्रत्येक डॉक्टरांच्या दवाखान्यात किंवा हॉस्पिटलमध्ये भगवान धन्वंतरीचा फोटो पाहिजे आणि त्या फोटोसमोर सायंकाळ सकाळ डॉक्टरांनी स्वतः उदबत्ती लावली पाहिजे असे त्यांनी सुचविले. त्यावेळी भगवान धन्वंतरीचा फोटो फार दुर्मिळ होता. नाशिकमधील प प्रख्यात धन्वंतरी अण्णासाहेब गोगटे यांच्या सूचनेवरून फोटोग्राममार्फत डॉक्टर राजपाठक यांच्याकडील मूर्तीचा फोटो काढून तो मिळविला होता आणि दवाखान्यात लावला होता. आज महाराष्ट्रभर बहुतेक दवाखान्यांमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये भगवान धन्वंतरीचा फोटो असण्याचे श्रेय श्री सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनाच द्यावे लागेल. तर डॉक्टर दादा बोल म्हणतात, प्रपंचातील एखादी समस्या घेऊन सद्गुरू परमपूज्य मोरेदादांकडे जाण्याचा माझा पहिलाच प्रसंग एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आला. माझा मोठा मुलगा यशोधन त्यावेळी चार महिन्यांचा होता. त्याला गॅस्ट्रो झाल्याने तीन चार दिवस नाशिकला हॉस्पिटलमध्ये ठेवले होते. बरे वाटल्यानंतर घरी आ आणल्या दिवशी सायंकाळी तो खूप रडायला लागला. फेनारगान सिरप जास्त डोस देऊनही त्याचे रडणे थांबेना. त्याचवेळी माझे बालपणाचे वर्गमित्र योगायोगाने आमच्याकडे आले होते. त्यांच्या सांगण्यावरून मी त्यांच्याबरोबर सद्गुरू परमपूज्य मोरेदादांकडे गेलो. त्यांनी सांगितलेले तोडगे माझ्या मित्रांनी केले. यशोधन दुसऱ्या सेकंदाला रडायचा थांबला. ही प्रचिती माझ्यासारख्या विज्ञानाच्या विद्यार्थ्याच्या आकलनाच्या पलीकडची होती. यावर काथ्याकूट करण्यापेक्षा दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर्माझे जुळती इतकेच म्हणणे श्रेयस्कर ठरेल. पुढे दादा म्हणतात, यानंतर माझा धाकटा मुलगा सत्यमच्या बाबतीत अनुभव थक्क करणारा आहे. त्याचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला डोंबिवलीत झाला. त्या सुमारास जन्मलेल्या मुलांमध्ये अपंगत्व, अल्पायुषी इत्यादी गोष्टी उत्सुकतेपोटी केलेल्या तपा तपासात आढळून आल्या होत्या. सत्यमला तो सहा महिन्याचा असताना डाव्या बाजूच्या आणि दोन व तीन वर्षाचा असताना उजव्या बाजूचे असे अर्धांगवायूचे तीन झटके येऊन गेले. दुसरा झटका येऊन गेल्यावर बॉम्बे हॉस्पिटलमध्ये भरती करून तपासण्या केल्या. मेंदूच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा आढळला, परंतु या प्रकारचा आजार अतिशय क्वचित आढळणारा असल्यामुळे त्याचे कारण माहीत नाही, अभ्यास झालेला नाही, त्यामुळे त्यावर हमखास उपचार नाहीत असे डॉक्टरांचे म्हणणे होते. या आजाराला मोया मोया डिजीज असे नाव आहे.
बालकांमध्ये एखादा अर्धांगवायू झालेला क्वचितच बालक पूर्णपणे बरे होतात, परंतु दुसऱ्यांदा नव्हे तिसऱ्यांदा अर्धांगवायू होऊन जगलेला सत्यम हा एकटाच असेल. एकोणीसशे ऐंशीमध्ये अर्धांगवायूचा दुसरा झटका आला तेव्हा त्याला येणारे झटके व विकलांगता, अगतिकता हे पाहवत नव्हते. या त्रासातून सत्यमची सुटका व्हावी म्हणून आम्ही त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांची वारंवार प्रार्थना केली होती. एकोणीसशे ऐंशीच्या दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी मी सत्यमच्या या आजाराविषयी सद्गुरू परमपूज्य मोरेदादांशी बोललो. त्यावेळी कुंडलीवर नुसती नजर फिरवली आणि आत्मविश्वासाने सांगितले, बाळ जगेल की नाही अशी स्थिती आहे, परंतु तो भरपूर जगेल आणि हाच तो मुलगा असे तुम्ही सर्वांना सांगाल, काळजी करावयाची नाही. त्यावेळी त्यांनी एक तोडगा सांगितला. पंच पंचप्रणवयुक्त महामृत्युंजय मंत्र प्रार्थनेसहित व संजीवनी मंत्र त्यांनी सुवाच्य अक्षरात स्वच्छ लिहून दिला. त्यावेळी प्रिंटेड तयार साहित्य नसायचे. महादेवाच्या पिंडीसमोर उदबत्ती लावून म्हणायची पद्धत सांगितली. ही सेवा मी बरेच वर्षे केली. बॉम्बे हॉस्पिटलची सपोर्टिव्ह ट्रीटमेंट व ही सेवा चालू होती. तरीही अर्धांगवायूचा तिसरा जबरदस्त झटका येऊन गेला. पंधरा मे एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या रात्री दहा ते दुसऱ्या दिवशी दुपारी एक वाजेपर्यंत असे पंधरा तास चेहरा, हात, पाय याचे झटके ट्रीटमेंट देऊनही सतत चालू होते. तीव्र स्वरूपाचे दीर्घकाळ झटके येऊनही बाळ जिवंत राहते याचे बॉम्बे हॉस्पिटलमधील सर्वच डॉक्टरांना आश्चर्य वाटले. त्यावेळी सद्गुरू परमपूज्य मोरेदादा पूर्वी दिलेल्या निर्णयावर व सेवेवर ठाम होते. सत्यम बरा होणार याबद्दल त्यांना खात्री होती आणि तसेच झाले. सत्यममध्ये अपेक्षेपेक्षा चांगली सुधारणा झाली. तो आता पूर्णतः ठीक आहे. घरातील दैनंदिन व्यवहार तो स्वतः व्यवस्थित बघतो. बोलण्यातील व चालण्यातील थोडा दोष सोडल्यास तो व्यवस्थित आहे. स्मरणशक्ती चांगली आहे. कॅल्क्युलेटरवर आकडेमोड करून तो दुकानाचे रेकॉर्ड व्यवस्थित ठेवतो. त्याने केलेल्या फायलीमधील दहा वर्षापूर्वीचा कागद लागला तरी काढून देतो. आणखी काय हवे होतं?
हे सर्व शक्य झालं मोरे दादांच्या विश्वासामुळे तसेच स्वामींसेवेमुळे. मी खूप खूप स्वामींचा ऋणी आहे. खूप खूप धन्यवाद स्वामी. असा होता आजचा माझा अनुभव. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला या दादांचा अनुभव कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अनुभव आवडला असल्यास अनुभवाला लाईक शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.